चंद्रपूर जिल्हा गुरुवारी वाघाच्या हल्ल्याने अक्षरशः हादरलं. चिमूर वनपरिक्षेत्रात लावारी चौरस्ता येथे वनक्षेत्रालगत असलेल्या शेतशिवारात सकाळी 9 वाजता 40 वर्षीय विद्या कैलास मसराम या महिलेचा बळी वाघाने घेतला. या घटनेची शाई वाळते न वाळते तोच गुरुवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी गावात वाघाने बाबांसमोरच 7 वर्षीय चिमुरड्यास उचलून नेल्याने गावात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. प्रशील बबन माणकर हा दुसरीत शिकत होता. शौचास जाताना तो आपल्या पित्यासोबत घराच्या आवारातच शौचास बसला. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या वाघाने झडप घालत त्याच्या नरड्यास पकडले आणि जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. हे सर्व दृश्य डोळ्यांदेखत बघताना पित्याचे प्राण कंठाशी आले आणि कंठही फुटेनासा झाला होता. बातमी मिळेपर्यंत प्रशीलचा पत्ता अजूनही लागलेला नाही. वन विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून शोध मोहीम सुरू आहे.